एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.
आणि भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजयभाऊ डोळस, आपण आज पोलीस स्टेशनवर आपला दौरा आहे, नेमकं काय प्रकरण आहे?
मला सगळ्या आमच्या सकाळी बातम्यांमध्ये मी पाहिलं की काल पुण्यामध्ये जे चार सहा महिन्यापूर्वी जे पोर्शे कांड झालं कारच्या याच्यामध्ये, तसंच आमच्याकडं आमच्या गावामध्ये राजगुरुनगर शहरामध्ये वाडा रोडला काल रात्री असाच अपघात झाला. त्या एका गाडीवाल्याने सात ते आठ लोकांना धडाधड धडाधड उडवत गेला. तो दारूवाला, तो गाडीवाला जो होता दारू पिलेला होता. ही त्या गाडीवाल्याची दुसरी वेळ होती अशी आम्हाला लोकांकडून माहिती मिळाली. आज कमीत कमी सहा ते सात लोक प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्यांचे एका एका तर तरणी बांध पोरं आहेत, जी अशी पोरं आहेत की जी बिगारी काम करतायत, जी परप्रांतीय आहेत, काही मराठी मराठी समाजाची पण लोक तिथं आहेत. या एका एका मुलाचा तीन तीन चार चार ठिकाणी पाय मोडला. एवढा प्रचंड मोठा अपघात झाला, गाड्यांची नुकसान झाले. परंतु गेले चोवीस तास उलटून देखील मी आता माहिती घ्यायला आलो होतो की बाबा ती शिवतीर्थ हॉस्पिटलला ती पोरं ॲडमिट आहेत. तिथं एक पोरगा तिथं वाय सी एममध्ये पण ॲडमिट आहे. मग मी पोलीस स्टेशनला माहिती घ्यायला आलो होतो की बाबा ह्या काल जो अपघात जो झाला त्या अपघाताची बा तुम्ही काय एफ आय आर किंवा गुन्हा वगैरे काही नोंद केला की नाही केला. तर मला नंतर असं समजलं की चोवीस तास उलटून देखील खेड पोलीस स्टेशनमध्ये काल एवढा मोठा प्रचंड मोठा अपघात जो झाला त्या अपघाताची कोणत्याही प्रकारचा गुन्हा किंवा कोणत्याही प्रकारचा गुन्हा डायरीला त्यांनी नोंद करून घेतलेली नाहीये. तर भीमशक्ती संघटनेच्या वतीने मी त्यांना एक असा इशारा दिला आहे की या देशामधला राहणारा गरीबातला गरीब माणसाला देखील जगण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि तो त्यांचा हक्क आणि अधिकार संविधानाने त्यांना या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला दिलेला आहे. तो अधिकार आणि हक्क त्यांना मिळाला पाहिजे आणि त्या गोरगरीब लोकांना न्याय मिळा मिळाला पाहिजे. ज्या कोणी हा अपघात केला असेल त्याच्यावरती तुम्ही रितसर गुन्हा जर दाखल जर केला नाही तर उद्या याच ठिकाणी सकाळी अकरा वाजता भीमशक्ती संघटना इथं हे आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही. माननीय एस पी साहेब पंच पंकज देशमुख असतील तर त्यांचे डी I G साहेब आहेत. आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा केल्याशिवाय आणि त्या गोरगरीब लोकांना न्याय मिळवून दिल्या दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. भीमशक्ती संघटनेची एकच मागणी आहे की आता त्यांनी दहा वाजेपर्यंत गुन्हा दाखल करावा. ही आमची प्रमुख मागणी आहे.
पोलिसा पोलिसांचं म्हणणं असं आलं की ते जे अपघातात जखमी झालेत त्या लोकांनाच तक्रार दाखल करायची नाही.
हो, आता विषय असा आहे की खोटे गुन्हे कोणालाही न विचारता कोणत्याही कारण नसताना इथं दाखल होतात. मग खरा गुन्हा ज्यांचे वास्तविक पाय मोडलेले आहेत पण त्यांनी जरी फिर्यादी म्हणून जरी ते पुढे आले नाही कारण त्यांच्यावरती दबाव आहे. मग आमचं म्हणणं असं आहे की सरकार म्हणून पोलिसांनी याच्यामध्ये स्वतः समक्ष फिर्यादी व्हावं आणि त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या ज्या व्यक्तीने ते अपघात केला आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा.
ओके.
आता आपल्या राजगुरुनगर शहराच्या अगदी जवळच सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त असे सुसज्ज जलतरण तलाव आपल्या सर्वांसाठी उपलब्ध. पत्त्यासाठी सोबत दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा आणि आमच्यापर्यंत या. लहान मुले, पुरुष तसेच महिलांसाठी वेगवेगळ्या बॅचेस उपलब्ध. संपर्क नऊ आठ आठ एक पाच चार तीन सात चार तीन.
दबाव आहे त्यांच्यावर, तक्रार घ्या. बरोबर आहे. हे कार्ड आहे का ना? कार्ड घेऊन जा त्यांना मध्ये.
हा पंधरा.
आता एस पी साहेबांना फोन करा लगेच, तक्रार जर नाही दाखल झाली तर.
नमस्ते, काय म्हणता? बसा. तू काय शूटिंग करता आमची?
कशी काय फिर्याद देते तुम्हाला? तुम्ही उलट घ्यायला पाहिजे, सरकार फिर्यादी व्हायला पाहिजे ना. अशा केसमध्ये पाच पाच सहा सहा गाड्या जर उडवल्या जातात आणि तुम्ही म्हणता तक्रारच नाही देत, ते लोक तक्रार द्यायला तयार होत नाही, म्हणजे कसं? असं नाही होत ना. सरकारने फिर्यादी व्हावं या केसमध्ये, असं आमचं म्हणणं आहे. ज्या केसेसला I witness नसेल किंवा साक्षीदार नसेल, पंच नसेल, त्या ठिकाणी पोलिसांनी फिर्याद घ्यावी किंवा द्यावी.
तुमच्याकडे झालं, तुम्ही आला नाही.
साहेब बोला ना, आम्हाला सांगा काहीतरी, बोला आमच्याशी, नाही तर मला मांडी घालून बसायला लागेल साहेब इथं खाली.
नाही नाही ते ठाणे ठाणे अंमलदार आहेत ना शेळके साहेब.
बोला ना शेळके साहेबांना, बोला तुम्ही.
ओ शेळके
मी मांडी घालून बसलो तर उठणार नाही साहेब.
अहो, त्यांचे त्यांना सांगा ना काय सांगायचं ते. अहो, ठाणे अंमलदार आहे तुम्ही, त्यांना सांगा ना काय सांगायचं ते. हा, ते मी काय बोलतो, तुम्ही काय ठाणे अंमलदार आहे तुम्ही.
तुम्ही पी आय साहेबांना बोलून घ्या. आम्ही शेळके साहेब, शेळके साहेब ऐका ना, बोलो.
साहेबांना सांगतो ना काय म्हणते त्यांनी.
त्याच्यामध्ये तीन चार चार पाच गाड्या उडवल्या जवळपास आणि आता पोलीस स्टेशनला फिर्याद देखील नाही घेतली. आता या पोलीस स्टेशनला मी माहिती घेतली तेव्हा त्यांनी फिर्याद दिली नाही. जरी फिर्याद जरी त्या फिर्यादीने जरी दिली नाही साहेब, सरकार म्हणून फिर्यादी पोलिसांनी व्हायला पाहिजे,
त्यांनी समोरच्या
त्यांच्यावर दबाव आहे साहेब. आणि हे बघा, याच्यामध्ये या देशामध्ये गरीब पण जगला पाहिजे आणि श्रीमंत पण जगला पाहिजे. पण हे असे गुन्हेगिरी गुन्हेगारी आणि पैशावाले लोक जर गरिबांना जर गाडत असतील तर चेंगरत जर असतील, आता पुण्यातलं पोर्शे प्रकरण काय जास्त लांब किंवा जास्त दिवस झालेलं नाही, त्याच्यामुळे जर हो झालं नाही साहेब तर मग मला पर्याय नाही म्हणलं, मला आंदोलन करावं लागेल
जबाब घेतला आपण त्यांचे दवाखान्यात जाऊन जबाब घेतले, त्यांचे कुणाची काय तक्रार असेल त्यांनी जबाब दिले.
साहेब. बरोबर आहे, तक्रार नाही म्हणजे मग ऍक्सिडेंट झाला कसा काय झाला? ऍक्सिडेंट झाला, शोध तर घेतला पाहिजे ना. काहीतरी पा पांढऱ्या कागदावरती काळं काहीतरी झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे? म्हणजे ते असेच पडले का की त्यांनी काय स्वतःहून त्यांनी उड्या मारल्या का बिल्डिंगांवर? अहो साहेब, त्यांना खायला नाही, हातावरती पोट त्या लोकांची, त्यांच्यावर दबाव आहे. पण पन्नास पन्नास शंभर शंभर लोक जाऊन तिथं कोण फिरत देणार सांगा ना तुम्ही
ते ऐका ना, तिकडं असेल तर आम्ही घेतो ना तक्रार.
साहेब. ऐका, मी काय म्हणतो, अपघात झालाय का नाही झाला तुम्ही बघायला पाहिजे, चौकशी करायला पाहिजे.
स्टेटमेंट घेतलं. काय स्टेटमेंट काय आलं? पण काहीच दाखल नाही. जाऊ दाखवा दाखवा काय घेतलं असेल तर. तुम्ही डायरीला केलं गुन्हा डायरीला नोंद केली का तुम्ही? डायरीला नोंद केली? दाखवा साहेब आम्हाला. काय पण काय आहे गाडीचा बघा, मी काय म्हणतो, सगळे पत्रकार लोकांकडे गाडीचा नंबर आहे साहेब. मग काय व्हायला पाहिजे? गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ना ज्या गाडीने उडवलं त्या गाडीवरती.
साहेब ऐका, आम्ही बरोबर होतो आत्ता हॉस्पिटलला.
नाही व्हायला पाहिजे, नाही मिळाला पाहिजे का नाही मिळाला पाहिजे साहेब? साहेब दाखल करून घ्या.
हॉस्पिटलनी एम एल सी पण दिली आहे, त्याचं काय?
असं त्यांनी सांगितलं.
भारताच्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिलं वाक्य असं लिहिले की शंभर गुन्हेगार सुटले तरी चालेल, परंतु बरं का एक निरपराध व्यक्तीला शिक्षा होता कामा नये. त्याच्यामध्ये सहा सहा लोक ऍडमिट
सकाळी जाऊन आले.
सहकार्याची भूमिका घेतोय, तर याचा अर्थ असा नाही ना की बाबा तुम्ही गरीब चंगरच चालली तिथं. हा, पुण्यात पोर्शे झाले, राजगुरुनगरमध्ये काल पोर्शे झाले, त्याची दखलच नाही. गरिबांचा वाली कुणीच नाही साहेब. दा- पण अजून काहीच नाही. तुम्ही कोणा डायरेक्ट हेच नाही केलं, एफ I R झालेली नाही.
चोवीस तास झाले ना, काहीच नाही. चोवीस तास झाले.
नाही व्हायला पाहिजे असं.
उडवलं, शेवटी आम्हाला उडवलं.
शेवटी तुम्हाला मग त्या ओढ्याच्या जवळ तुम्हाला उडवलं का?
हा हा, ओढ्याजवळ उडवलं.
तुम्ही मोटरसायकल होते का?
आम्ही टू व्हीलर होतो, फॅशन प्रो.
ती काळी टू व्हीलर तुमची का?
हा, फॅशन प्रो गाडी आमची.
कुठले तुम्ही?
आम्ही सणसवाडी.
गाव काय? त्यांचे भाऊ येते
मुळात नांदेडचे आहे का या?
हा हा हा, शिवाजी विठ्ठल सावळे.
सावळे. तुमच्याकडे पोलीस येऊन गेले का हे पंचनामा करायला वगैरे?
हो, आले होते ना.
काय सांगितलं तुम्ही? आम्हाला तक्रार नाही करायची का पण?
हा, नाही नाही, आता साहेब आम्ही आता काम करून खाणारे माणसं आहे. कुठं आता त्याच्या मागे पुढं लागत बसायचं, त्याच्यामुळं नाही म्हणलं. ते मालक करतो असं बोलले, ज्याने आम्हाला धडक दिली त्यानं करतो असं सांगितले डॉक्टरना.
धडक दिलेला माणूस समोर पाहिलं तुम्ही?
नाही, आम्ही नाही बघितलं. आले होते ना कोणतरी त्याचे त्याचे कोणतरी पाहुणे आले ते डॉक्टरला बोलले ते. सांगितलं.
बरं, फक्त खर्च देतो म्हटले का वर काहीतरी देतो म्हटले
हा खर्च आणि काय जे लागेल ते गाडीचा खर्च असं देतो म्हणून बोलले, आम्हाला बोलले नाही.
गावाला जायला?
हो, डॉक्टरांना सगळं बोलले ते.
ठीक आहे.
हा थोडा डोळ्याला मार लागले आणि डोक्याला हे पाठीमागे आहे, तो हातापायाला घासले.
तुमचं बरं आहे जरा, काही दोन लोकांनी बरं किती डेंजर.
हो हो, बाकी सगळे बेकार. त्याला अगोदर धडकलं त्याला त्याला अगोदर धडकलं ना त्याला.
हा?
त्याच्या अगोदर धडकलं.
हा, अगोदर त्याला धडकत धडकत आम आमच्याकडे गाडी आली.
किती जणांना उडवलं त्यांनी?
अं, चार पाच जण होते हो, पाच जण.
पाच गाड मोटरसायकल.
हो, पाच जण होते.
नाही, तुम्ही चालवत होते गाडी, तो डायरेक्ट आला का पुढून?
आम्ही टू व्हीलर चालत होतो, ते डायरेक्ट पूर्ण चाललं, डायरेक्ट सरळ चाललं अंगावर.
समोरून आला का?
तुम्ही कोणतं चालले होते वाड्याला?
अहो, आम्ही वाडायला चाललो होतो, खेडला काम चालू होतं, वाडायला काम चालू आहे.
हां हां
आम्ही खेडला काम केलं आणि वाडायला चालू होतो संध्याकाळी.
कसलं काम करता तुम्ही?
पेंटिंग.
आम्ही कलरचं काम करतो, पेंटिंगचं.
कलर.
हो.
आणि ते जी पोरं ती बाकीची पोरं ती?
आता ते काय आपली काय ओळख नाही बघ त्यांची. ते वेगळे
ती वेगवेगळे आहेत. हे हे वेगळ्या गाडीवर, ती वेगळ्या.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.